Hello everyone, welcome and welcome back to my new mini नाही न्यू व्लॉग. तर कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदित असाल. तर आज आम्ही आलेलो आहे, हे पहा कुठे आलेलो आहे तुम्ही सांगा. आम्ही आलेलो आहे टेंबलाईवाडी मंदिरमध्ये. तर इथे पाळणे, मोठमोठे पाळणे वगैरे लागलेले आहेत. आकाश पाळणा, जम्पिंग पांग और इकडे सुद्धा आहे, मी दाखवते याच्यात ड्रॅगन, ज्याच्यात मी खूपदा बसलेले आहे. आकाश पाळणा, इतका मोठा आकाश पाळण्यात मी तर नाही बसलेली आहे. हे काय म्हणतात, ब्रेक डान्स. आणि मम्मी आमची गेली पुढे एकदम. आता हे छोटे छोटे स्टॉल्ससुद्धा लागलेले आहेत. बॅट बॉल, विकेट थोड्या थोड्या ठिकाणावरती लागलेले आहेत. हे पहा किती सुंदर गणपतीची मूर्ती आहे आणि इतकी मोठी मूर्ती आहे बघा. आणि हत्ती, परत छोटासा उंदीर मामा बसलेला आहे साईडमध्ये. आणि हा दगडापासून तयार केलेला आहे ना, किती मस्त आहे बघा.
अंबारी बघ, अंबारी.
हे बघा.
अंबारी म्हणतात त्याला. आतमध्ये जायला असं हे ठेवलेलं नाही.
हा, बंद ठेवलं.
मुलांची मस्ती चालली. हे इकडे छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती आहे. इकडं मुलांचा खेळ चाललाय. आज संडे आहे, त्याच्यामुळे आज बागेत खूप मुलं आहेत खेळायला. इकडे इकडे पण खेळतायत. इकडे एवढी मोठी मूर्ती आहे ना.
ऊन आलंय केवढं.
श्रावण सोमवार चालू झालाय, त्याच्यामुळे ना बरेच म्हणजे असं नैवेद्य वगैरे द्यायचं ना चालू आहे. एक महिनाभर हे चालूच असतं. मुलं इकडं परत टिफिन वगैरे खात आहेत. आज ऊन केवढं आहे. हा ना थोडासा डोंगरावरती असा हा मंदिर आहे ना हे, तर इकडून सगळं असं गाव वगैरे दिसतं. इकडून उतरायला रस्ता आहे का खाली खाली जायला? तू कशाला चाललीस मग? आपलं घर तिकडे नाही. टायटॅनिक जाशील खाली. आज आम्ही खास व्हिडिओ करण्यासाठी इकडे आलेलो आहोत एवढ्या उन्हात. ते आत्ता गाणं होतं ना उन्हाचं, कोणतं गाणं विसरले, ते सूट होते आता.
इतका ऊन, इतकं ऊन पडाले ना पावसाळ्यात सुद्धा, डोळे उघडायला सुद्धा होत नाही.
असं डोळे बारीक करायला लागले तेवढं ऊन. सकाळी यायचं होतं पण सकाळी काय घडलं नाही. आत्ता म्हटलं चला, घरातलं सगळं आवरून वगैरे आणि एक महत्त्वाचं काम होतं करायचं, ते करून, म्हणजे आमचं एक पेशंट आहे हॉस्पिटलमध्ये, तर त्यांना बघायला जायचं होतं. तर तिकडं जाऊन येऊन वगैरे मग इकडे.
आम्ही सकाळी आलेलो आहे.
इकडे बसायचं आहे का भक्ती तुला?
नको.
बसवते की मी तुला. हे इकडे. त्याच्यावरती असं मी तुला फेकते, जाऊन वरती बस.
नको. आणि आज सकाळी आल्यामुळे ना काहीच गर्दी नाही आहे.
सकाळी म्हणजे तरी पण आता 11:30, 12, 12 वाजले.
12 वाजलेले आहेत तरी गर्दी नाही. आणि जेव्हा संध्याकाळ होईल ना तेव्हा पाळणे बिळणे खेळायला गर्दी खूप होते.
जरा
काल आम्ही आलो होतो इथे, रात्री आलो होतो.
चक्की तापली बघ कसली, 102 डिग्री.
झाडाखाली थांबलो, खाली थांबलोय.
जरा ना बसते.
बसा. बाजूला फक्त झाडेच आहेत. हे
आई ग,
बसली मम्मी आमची.
गरम कसलं व्हायला लागले. एक 2 मिनिटं इथं ना थोडीशी सावली आहे, 2 मिनिटं बसूया आणि मग जाऊया.
आता जरासं ऊन कमी आलं, सावली झाली.
रविवारची एन्जॉयमेंट चालू आहे. एन्जॉयमेंट कसली एवढ्या उन्हात खरं खरं की मी थोडा हॉस्पिटलला जाऊन आले आणि त्याच्यानंतर भक्तीचं चालू झालंय की मम्मी आज संडे आहे, आज क्लास पण नाही, तर कुठेतरी जाऊया म्हणून. आज भक्तीला क्लासला सुट्टी आहे. भक्तीचे टीचर फिरायला गेलेत,
फिरायला नाही, त्यांच्या गावी गेले.
त्यांच्या गावी गेले. मग म्हटलं चल तुला घेऊन जाते. तर मी जास्तीत जास्त लांब कुठे घेऊन आले माहिती आहे, घरापासून
एक 15 मिनटं तरी लागतील तेवढ्यात आलेलं आहे.
पण रिक्षा केली आणि मग आम्ही इथे आलो, कारण की भक्तीचे पप्पा आज गेले इचलकरंजी, तिकडं ते गेले.
हां,
मग म्हटलं
आपण जाऊन येऊया
आपण जाऊ. गौरांग त्याच्या कामाला, मग आम्हाला आणणार कोण?
म्हणून आम्ही रिक्षाने आलो. आम्हाला व्हिडिओ बनवायचा होता, त्यासाठी आम्ही रिक्षाने आलो. अरे मूर्ती दिसते बघा.
मूर्ती दिसते, छान आहे, मोठीच्या मोठी मूर्ती आहे. उद्या जास्त गर्दी असते इथे, सोमवार आहे ना, श्रावण सोमवार, तर उद्या जास्त गर्दी असते. असं पण ह्या एक महिना ना इथे रोज यात्रा भरते, म्हणजे तुम्हाला तिकडे पाळणं वगैरे दिसत असतील, मोठमोठे आकाश पाळणं आहे, परत जहाज आहे, खूप सारे पाळणं आहेत ना तिकडे. तर रोज संध्याकाळी
ते मम्मी ड्रॅगनला जहाज म्हणते. ड्रॅगन आहे ते, ड्रॅगन, त्याला जहाज म्हणते.
त्याचा शेप जहाजचाच आहे ना, त्याच्यामुळे जहाज बोलले.
आम्ही काल रात्री आलो होतो तेव्हा मी पाळण्यात बसणार होतो, पण पप्पांनी नाही बोललं कारण मी घाबरतो.
हा,
आम्ही आलो होतो कोल्हापुरात.
रात्री मला एकटीला घरी सोडून हे तिघजण आले होते फिरायला.
होय, मी पप्पाने
माझं काय जेवण करायचं होतं, त्याच्यामुळं मला घेऊन आले नाहीत.
तसं आम्ही इथं फिरलो फक्त आणि पाळण्यात वगैरे बसलोच नाही.
काल भक्तीला खायचं होतं, काय काय चायनीजचा राईस खायचा होता, आणि पप्पाने देतो म्हणून सांगितलं होतं.
हो,
आणि जेव्हा चायनीजवाल्यांची गाडी येईल ना, आली समोर आणि तेव्हा ना भक्ती काही बोलायच्या अगोदर तिथून एकदम फास्ट गाडी चालवली त्यांनी आणि घरी घेऊन आले. भक्ती अशी हप्प करून बसली होती घरी आल्यानंतर. मला समजेनच नेमकं हिचं काय झालंय. तर फिरून तरी आले म्हटलं आणि हिचं काय एवढं बिघडलं. तर मग
नाही, मला पहिला बोलले चायनीज खायचं नाही. तिथं जेव्हा आम्ही कोल्हापूरात गेलो तेव्हा म्हटले चायनीज वगैरे ते नूडल्स ते खायचं नाही, भेल वगैरे काय खायचं असले तर खा. मग मी म्हटलं बरं चालते. आणि तिथं भेल आणि ते दोन्हीसुद्धा होतं. मग त्यांना माहीत होतं जर मी तिथं उतरले ते भेलचं नाटक करून मी तिकडं जाणार त्या दुकानात, आणि जर मी एकदा खाली उतरले असं तोंड वाकडं केलं ते घेऊन द्यावंच लागतं. मी पप्पांनी तिथनं एवढ्या जोरात गाडी पुढं घेतली आणि पुढं घेतला तोपर्यंत सिग्नल लागला. सिग्नल सुटेपर्यंत त्यांचं पप्पांचं कधी सुटेल कधी सुटेल असं होत होतं.
काल एवढं ना गेली होती बिचारी खायसाठी म्हणून.
घरी आल्यावरती वरण आणि भात खाल्ला मस्त आणि झोपली.
काल मी जेवण बनवायचं होतं म्हणून गेले नव्हते ह्यांच्याबरोबर.
गरम झालं
गरम व्हायले ना
लई.
जाऊया, चल तिकडे जाऊया, तुला खायला काहीतरी देते. काय करणार आहेस?
आता इथे काहीच नाही.
वडापाव, वडापाव इथं तेच भेटतं, इथं भेळ भेटतो, वडापाव भेटतं, पाणीपुरी.
पाणीपुरी.
बघू चल.
चला, इथे काय हायच नाही ना जास्त.
माझी ओढणी ओढणी नाही, इकडून जाऊया काय?
ओढणीवरती बसली. स्कार्फ. चल,
अगं मंदिरात जायचंय, तिथून जायला पाहिजे. चल.
इथे पण आहे की मंदिर एक.
ते नाही ग, इथं मंदिर आहे, ह्या साईडनं रोड आहे.
चला बाबू चला.
पाऊस आला पाऊस. हे बघा इथे माझ्या ह्याच्यावरती दिसतं.
बारिश की बूंदे वरती घेतला. टिप टिप बरसा पाणी.
आता एवढं गरम होत होतं, आता परत पाऊस आला. चला चला चला.
अरे अरे, जोरात आला, जोरात आला.
आज आम्ही छत्री वगैरे काही आणलेलं नाही, असं झालं. ऊन कडक होतं त्याच्यामुळे असं आलो.
मोबाईलवरती पाणी किती गार पडतंय. चल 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 चल.
जा मंदिरच्या इथे जा पळत. पाऊस आला, सगळी लोक ना मंदिरच्या इथे गोळा झाली. एवढा फास्ट चार थेंब आले तर. पावसानं काय मेकअप जाणार नाही. चला मंदिरमध्ये जाऊया.
आता
भक्तीला मी घेऊन आले शेवपुरी खायला.
पाणीपुरी खायला. आणि जेव्हा मी खात असते तेव्हा तुम्ही बघा कसं तुमच्या तोंडात पाणी येतं का नाही. माझ्या
मी खात असते तेव्हा तुमच्या तोंडात पाणी येणार.
हा, म्हणजे असं खाताय तुम्हाला असं होत असतं ना.
एरवी चपातीचा घास घेता वेळी ना एवढा एवढा तोडून तोडून एक चपाती खायला अर्धा तास लावते. पाणीपुरी एवढी मोठी असते पण तोंड आ करून मोठाच्या मोठा होतो. तेव्हा कसं काय होतं ते तोंड कसं काय उघडतं?
पाणीपुरी येते.
तेव्हा आपोआप तोंड असं मोठं होतं. चपाती खाता नाही होत.
कुणाला पाणीपुरी आवडते सांगा. मला पाणीपुरी, भेल आणि नूडल्स तीन ते आवडतात.
नूडल्स.
नूडल्स.
नूडल्स यांच्याकडे नसतील नूडल्स वगैरे काय. तर बघूया पहिलं पाणीपुरी तरी खाऊ.
सगळं बंद आहे. सगळं बंद आहे आता संध्याकाळी.
पाणीपुरी काय तू भेलपुरी, रगडापुरी, पापडी चाट आणि काय शेवपुरी.
खूप सारी व्हरायटी आहेत बाबा.
पहिला शेवपुरी खाऊन बघू कशी आहे. भक्तीची शेवपुरी आलेली आहे.
खाऊन बघू का?
खाऊनच बघायला लागणार. बघायची आणि काय खायचं डायरेक्ट. एक अखंड गेली. डोळे बघा केवढे मोठे करते. तिखट आहे नाही ना, गोड आहे ना?
मस्त आहे. मला दात पडल्यामुळे खाता येईना.
भक्तीचा काल दात पडलाय. एकूण 5 दात पडले. मी माझं पण घेतो, माझ्या कपड्यावरती सांडशील तू.
ॲबल छोटी आहे.
कमी छोटी वाली घे. असं तुझा हात, तुझा तुझा हात आडवा येणार मी खाता वेळी.
माझ्या मम्मीचा हात बघा. मम्मीचा तोंड बघा केवढं मोठं उघडलं. भात खाताय मम्मीचं एवढं एवढं खाताय. 2 मिनिटं थांबा. काय वाटलं ना उचलता येईल.
छान झाली.
छान झाले.
कोणाकोणाला आवडते पाणीपुरी? आणि काय, आणि काय?
पावसात बसून भेल पाणीपुरी खायची मज्जा भारी.
पावसात भिजल्यानंतर भजी खायची असतात.
पावसाचा आनंद घेत आणि पाणीपुरी
पाणीपुरी खाय. दुसरी डिश पापडी चाट, स्पेशल पापडी चाट. बघू कसा लागतो.
मिक्स कर. पूर्ण व्यवस्थित.
कोणी कोणी पापडी चाट खाल्लेला आहे त्यांनी कमेंट करून सांगा कसा लागतो. मी आज फर्स्ट टाइम खायला लागले.
मी सुद्धा फर्स्ट टाइम खाल्लं असेल पण
पापडी चाट आपण खाल्लेला नाही कधी.
गावी खाल्लं असेल पण
तू खाल्ले असशील, मी तरी कधी खाल्लेला नाही.
टेस्ट करून.
तू टेस्ट कर, मला सांग.
हां, छान आहे ना? बघते थांबा अगोदर कसं लागतंय, मग तुम्हाला सांगते. आणि आता नाही मी टेंबलाई मंदिरच्या इथे आहोत, मंदिरच्या एकदम त्याच रोडला तर ना इथे हे स्टॉल आहे.
एंट्री. खूप मस्त आहे. पुरी घालायला पाहिजे पुरी.
पुरी घाला पाहिजे मला ना सांडलं ना टिश्यू वगैरे. मला ना हे मिसळचं हे असतं ना तुला गेले. छान आहे, छान बनले.
आमचं खाऊन झालेलं आहे पाणीपुरी आणि काय
पापडी चाट.
हां, ते खाल्लं, आमचं पोट पूर्ण भरलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे रिटर्न घरी. तर आता फर्स्ट इकडे ते स्टॉलला आलं ना आणि आता जरा गर्दी व्हायला चालू झाली आहे. 2 वाजायला आलेले आहेत, तर थोडी थोडी गर्दी व्हायला लागलेली आहे.
थोडी थोडी गर्दी व्हायला लागली.
थोडी थोडी व्हायला लागली आणि
थोडी थोडी. भक्तीचा आवाज ना जेव्हा घरी असतो ना एवढी जोरात जोरात ओरडत असते की मला सांगावं लागतं की थोडा हळू बोल म्हणून. आणि बाहेर आली ना आवाज एकदम बारीक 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 असं होत येतो.
इथे स्टॉलला आल्यात, आता त्या स्टॉलमध्ये जाऊन मी काहीतरी घेणार.
काहीतरी घेणार.
पण घेणार. मी पप्पांना ऑलरेडी सांगितलं होतं की इथे मी म्हणजे जाणार आहे तर काहीतरी घेऊन येणारच. तर इथे काय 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 दिसतंय मला.
चला मग घेऊ.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
तिकडे ओटीचं सामान आहे. तिकडे ओटी फक्त ओटी आहे.
नाही नाही, इकडे बघा, इकडे 20 रुपीजचा बोर्डसुद्धा लावला आहे. मी इकडे जाऊया.
मला सांगितले 20 रुपयाचं घेऊया म्हणून. आणि इकडे ना जास्त एका साईडला 20 रुपयाचं सामान लावलेलं आहे, एका साईडला 50 रुपये, 70 रुपये, 100 रुपये असे सामान लावलेलं आहे. भक्तीनं बोलतावेळी 20 रुपये बोलली आणि घेतावेळी सगळं 50-70चं घेतली. तर इकडे ना खूप सारी आमची खरेदी पण झाली. भक्तीला जे जे हवं होतं ते घेतलं, रेग्युलर डेली यूजचं घेतलेलं आहे. तर मी ह्याच्यातून भक्तीला बोलले पण की हे तुझं रक्षाबंधनचं गिफ्ट आहे म्हणून. तर लगेच बोलते नको बाई मग हे ठेवून दे. तर घेतलं तिला जे रेग्युलर काय म्हणजे क्लिप वगैरे, गंध क्लिप, परत छोटं छोटं काय काहीतरी असं होतं ते घेतलं. मुलींचं हौस असतं एक काहीतरी, म्हणजे यात्रेत जाऊ देत किंवा कुठल्याही दुकानमध्ये जाऊ देत, त्यांना असं म्हणजे वाटतं काहीतरी घ्यावं असं. मग मला माझे दिवस आठवतात, मी मम्मीकडे सारखं काय नाही काहीतरी मागायची, मग नाही म्हटलं की मम्मीनं मी घरी येऊन रडायची. मग मला हे असं माझे दिवस आठवले की नाही, मग मी भक्तीनं काय मागितलं की लगेच घेऊन देते. तर भक्ती त्याचा गैरफायदा घेते माझ्याबरोबर आली की. तर इकडे मी सगळं तिला जे जे पाहिजे होते ते घेतले, पैसे रिटर्न घेतले आणि आता जाऊया पुढे. चला.
चला आता जा के भक्तीला आता जे पाहिजे होतं ते घेतलं. आणि भक्तीला मी काय बोलले माहिती आहे का, हे तुझं रक्षाबंधनचं आहे सगळं मग. तर भक्ती लगेच नको बाई मला हे म्हणते. तर हे पाळणं नको बाळ, तर कोण नाही आहे, चालू पण नाही, आतमध्ये जाऊन काय करणार आहे. तर इकडे पण हे एवढे सगळे पाणी. संध्याकाळचं खूप गर्दी असते, दुकान पण जास्त वाढतात, म्हणजे जसं जसं 4-5 वाजतील ना तेवढं जास्त हे होतं. पण आम्ही आधी आणि मधी चालू आहे असं 12च्या दरम्यान आहे, त्याच्यामुळं काय. आपली आता यात्रा पण झाली, दर्शन पण झाले, व्हिडिओ पण झालाय आणि महत्त्वाचं भक्तीची खरेदी. काही घेणार नाही मम्मी, मला असंच घेऊन चल म्हणणारी पोरगी.
एवढं सारं सगळं साहित्य
हां, तुला मला माहीत आहे ना. तर किती छान छान.
चलो
चला भक्ती, जायचं काय आता घरी?
गो बाय बाय.
बाय ना. बघ संपलं. आता मी प्रॉपर रोडला आलोय.
संध्याकाळी भेटणार आहे.
आता रिक्षा सापडते का बघायला पाहिजेत. चल रिक्षा स्टॉपला जायला पाहिजे.
ऑलरेडी रिक्षा आहे,
ऑलरेडी रिक्षा आहे, आमचीच वाट बघत थांबले वाटतं बहुतेक.
ते तर आहे.
बघूया आहे का. तात्यांची रिक्षा आहे. चला तर आम्ही आत्ता घरी आलो. पाहुण्यांचीच रिक्षा भेटली, त्याच्यामुळं रिक्षा करायची काही गरज लागली नाही. 5च मिनटात त्यांनी घरी सोडलं. आणि घरी आलेल्या भक्तीचं बघितलं काय काय चाललंय दाखवत थांबा. जाता वेळी भक्ती अभ्यास करत होती. हे बघा, सगळा पसारा असंच खाटवर ठेवून गेली होती आणि आल्या आल्या इकडं पसारा काढून बसले. जे जे आम्ही आता आणलं होतं ना ते हे इतकं काय काय घेतलंय, त्याच्यामुळे ह्याची रक्षाबंधन झालेली आहे. चला तर मग सगळं आता झालेलं आहे छान. आता थोडं जे व्हिडिओ केलेला आहे तो व्यवस्थितमध्ये एडिटिंग वगैरे करून अपलोड करते.
हे काय आहे?
चला बाय बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही. तर सारखं सारखं तुम्ही म्हणाल ना, ही सारखं अशीच सांगते धमकी. तर मला एकच जास्त करून भक्तीने घेतलेल्या ह्याच्यामध्ये जे आवडलं ती खूप दिवस झाले मला अशी क्लिप पाहिजे होती,
मी दाखवते माझं, हे बघा.
तर मला ही अशी क्लिप भेटत नव्हती, तर मला ही एकच आवडली.
मला हे एवढं आवडलं, एवढं कसं
बिन मग ते बाकीचं आहे ना ते आवडलं नाही तर घेतलीस का?
मी दाखवते. हे दोन म्हणजे इयरिंग्स,
भक्तीनं आता ना 320 रुपयाची खरेदी केली.
हे
हे छोटं मोठं सगळं.
हे वालं, हे मम्मीचं इयरिंग्स, ही रिंग, हे मला नाही, मम्मीचं आहे, मम्मीचं रक्षाबंधन.
मी दोनच गोष्टी घेतलेत. हे घे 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 तुझं सगळं ते आवर. आणि चला बाय बाय, टेक केअर.
Happy Sunday. संडेचा व्हिडिओ इतकासाच. छान मस्तपैकी पाऊस पण आला होता, परत ऊन पण होतं, सगळीकडनं फिरून आलो आहे. परत काय खाल्लं? चाट खाल्ला, शेवपुरी खाल्ली.
चाट आणि पाणीपुरी खाल्ली.
पुन्हा नाही झालं एवढंच. तिथे तेवढंच भेटतं, बाकीचं काय नाहीच भेटत. म्हणजे आणि भेटतं काय माहिती आहे? वडा आणि मिरची भजी.
तो मी कधी खातच नाही.
ते काय आपल्याला आवडत नाही, तर ते काय खाल्लेलं नाही आहे. तर चला, बाय बाय.
मी सगळं ओपन करून बघ.